आमदार प्रकाशअण्णा आवाडे यांच्या विशेष प्रयत्नातून व माजी जिल्हा परिषद सदस्य डॉक्टर राहुल आवाडे साहेब यांच्या पाठपुराव्यामुळे मंजूर झालेल्या दोन कोटी निधीतून माणगावचे ग्रामदैवत श्री बिरदेव देवालय येथे सभामंडप बांधकाम सुरू असून या प्रसंगी मंदिराच्या समोरील सभामंडपवर स्लॅब टाकण्याचा शुभारंभ आमदार प्रकाशअण्णा आवाडे व माजी जिल्हा परिषद सदस्य डॉक्टर राहुल आवाडे साहेब यांच्या शुभहस्ते संपन्न झाला. यावेळी जवाहर साखर कारखान्याचे संचालक जिनगोंडा पाटील, माणगावचे सरपंच राजू मगदूम, उपसरपंच विद्या जोग, हेरवाडे मामा, माजी सरपंच अनिल पाटील, माजी तंटामुक्त अध्यक्ष I Y Mulla sir, माजी उपसरपंच अख्तार भालदार, ग्रामपंचायत सदस्य राजगोंडा पाटील, अभिजित घोरपडे, प्रकाश पाटील, राणोजी जोग, बाबासो जोग, अविनाश माने, उमेश जोग, अमोल मगदूम, दत्तात्रय बने, दादा वडर, अमीर जमादार यांच्यासह समस्त धनगर समाज, पंच कमिटी, ग्रामस्थ उपस्थित होते. सत्या साक्षीदार न्यूज नेटवर्क, माणगाव.